मागासवर्गीय असल्याने अनाधिकाराने नाहक त्रास देत असलेल्या शिक्षण मंडळाचा तात्काळ बंदोबस्त करावा, संत रोहिदास चर्मकार सेवा संघाची मागणी. वाठारतर्फे वडगाव येथील उत्तम लक्ष्मण चव्हाण हे शरद शिक्षण प्रसारक मंडळ संचलित पृथ्वी माध्यमिक विद्यालय येथे माध्यमिक शिक्षण अधिकारी यांच्या आदेशानुसार प्रभारी मुख्याध्यापक म्हणून काम पाहत आहेत. सदर शिक्षण मंडळामध्ये मतभेद असून धर्मादाय आयुक्त कोल्हापूर वर्ग एक येथे ती बाब न्यायप्रविष्ट असून तारखांचे कामकाज सुरू आहे. अशा परिस्थितीत दोन्ही गटांना कामकाज करण्यास प्रतिबंध घातला आहे. असे असताना उत्तम चव्हाण यांना ते मागासवर्गीय समाजातील असल्याने त्याचा मानसिक त्रास करण्याच्या उद्देशाने संस्थेच्या स्वयंघोषित अध्यक्ष नंदा नामदेव सूर्यवंशी यांनी बेकायदेशीर चौकशी समिती गठीत केली आहे. सदरच्या चौकशी समितीस शिक्षण विभागाची परवानगी नाही ही गंभीर बाब असल्याने प्रभारी मुख्याध्यापक उत्तम लक्ष्मण चव्हाण हे प्रचंड दबावाखाली आले आहेत. यातून त्यांच्या जीवितास धोका निर्माण झाला आहे. श्री चव्हाण हे अनेक सामाजिक कार्यात व मदतीत नेहमीच अग्रेसर राहिले आहेत. गरजू विद्यार्थ्यांना त्यांनी नेहमी हातभार लावला आहे. चव्हाण हे शासकीय नियमानुसार काम करत असून आपल्या मनमानी कारभाराला सहकार्य करत नसल्यामुळेच अनधिकृत असलेल्या शिक्षण मंडळाचा वारंवार हेतुपूर्वक मानसिक छळ केला जात आहे आणि याच उद्देशाने मनमानीपणे अशासकीय समिती गठीत करून चौकशी करण्याचे पत्र काढले आहे. चौकशी दरम्यान मुद्दाम वाद निर्माण करून जीवे मारण्याचा प्रयत्न केला जाऊ लागला आहे केला जाऊ शकतो. ही बाब गांभीर्याने विचार करून त्यांनी न्याय द्यावा अशी मागणी संत रोहिदास चर्मकार समाज सेवा संघाचे प्रदेशाध्यक्ष डॉक्टर युवराज मोरे यांनी निवेदनाद्वारे वडगाव पोलीस निरीक्षक यांना केली आहे. यावेळी चर्मकार संघाचे राज्य सचिव गजानन मोरे सर, कार्याध्यक्ष भीमराव शिंदे, जिल्हा संपर्क प्रमुख तुळशीदास शिंदे, यशवंत शिंदे, सहाय्यक शिक्षिका पाटील मॅडम, पत्रकार तथा सामाजिक कार्यकर्ते प्रकाश कांबळे आदी पदाधिकारी व सदस्य उपस्थित होते. Police of India news मीडियासाठी जिल्हा प्रतिनिधी श्रावण खांडेकर.